सोयगाव तालुक्यातील टिटवी शिवारामध्ये अलिशाबाई तडवी यांच्या गायरान शेतामध्ये मध्यरात्री काही ग्रामस्थांनी अतिक्रमण करून मंदिराच्या नावाखाली अनधिकृतपणे मोठा ओटा बांधून पत्र्याचे शेड उभे केले. या संदर्भामध्ये या पीडित आदिवासी महिलेने सोयगाव तहसीलदार आणि फर्दापूर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करूनही कोणतीही कारवाई झालेली नाही. त्या अनुषंगाने न्याय मिळवण्यासाठी या महिलेने जंगल परिसरामध्ये गायरान शेतात उपोषण सुरू केले आणि त्यामुळे महिलेची प्रकृती खूपच खालावली होती. या आदिवासी महिलेला सोयगाव येथील शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. या महिलेला न्याय मिळावा म्हणून महाराष्ट्र एकलव्य आदिवासी विकास परिषद संघटनेने तहसीलदार यांना निवेदन दिले होते. 4 ते 5 दिवसांमध्ये या पीडित महिलेला न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला होता. याची दखल घेत सोयगाव तहसीलच्या तहसीलदार मनीषा मेने यांनी तात्काळ ते अनधिकृत अतिक्रमण काढण्याचे आदेश तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक यांना दिले असून सुद्धा तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली. या कर्मचाऱ्यांना कुणाचाही धाक उरलेला नाही. त्यामुळे आदिवासी संघटना आणि आदिवासी समाज आक्रमक झाला. तहसील कार्यालयासमोर तीव्र निदर्शन करत या आदिवासी महिलेला न्याय देण्यात यावा आणि दादागिरी करून अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आणि जे कर्मचारी तहसीलदार यांच्या आदेशाचं पालन करत नाहीत अशा बेजबाबदार तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक यांच्यावरही कठोर कारवाई करावी असे निवेदन तहसीलदार मनीषा मेने यांना दिलंय. जर लवकरात लवकर या महिलेला न्याय दिला नाही तर लवकरच तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आलाय. Shivshahi News प्रतिनिधी रईस शेख, सोयगाव.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.